कसं आहे, लग्नामध्ये फंक्शन मध्ये घागरा घालायचं तर हटके की तुमच्या जळणाऱ्यांना जागेवर बसले पाहिजे झटके. म्हणूनच मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे जबरदस्त ऑफर. आपल्याकडे घागरा सुरू होतो फक्त आणि फक्त तीन हजार पासून. पाचशे सहाशे वाला छपरी माल आपण ठेवतच नाही. हा पहिला प्रीमियम घागरा, चॉकलेटी कलरचा घागरा एकदम सुंदर दिसतो. हा झाला. दुसरा माझ्या राणी सारख्या मैत्रिणींसाठी राणी कलरचा घागरा, ज्याच्यावर पूर्ण डायमंडचं वर्क केलंय आणि वेल्वेटचं कापड आहे, म्हणजे सगळ्या फंक्शन मध्ये तुम्हीच चमकून दिसणार आहे. हे झालं तर हा परत एकदा चॉकलेटी कलरचा पूर्ण भरलेला घागरा. हा घागरा घातला तर लोक तुमच्याकडे वळून वळून नाही बघितले तर बोला, कारण की पूर्ण मोराने भरलेला घागरा आहे. तो झाला. आणि हा आहे सगळ्यात प्रीमियम ब्रायडल घागरा, सगळा पूर्ण भरलेला घागरा आहे. हा घागरा घ्यायचा असेल ना, लग्न करावं लागेल. ब्रायडल घागरा आहे, नवरीला एकच नंबर दिसणार. कुठे यायला लागतंय? Shree vinayak textile, Fursungi, Pune.